आज मी बनवणार आहे झणझणीत चिकन. चला तर मग बनवूया.
सर्वात आधी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये लसूण, आलं, मिरच्या आणि थोडी कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकलं आहे आणि आता याची पेस्ट करून घेणार आहे. आता मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, त्याला पेस्ट लावणार आहे आता आणि हळद, लिंबूचा रस टाकला आहे, थोडं मीठ आणि आता हे सगळं मी लावून ठेवून देते. आता मी वाटण करून घेणार आहे. कढईमध्ये कांदा टाकला आहे, थोडं तेल टाकून थोडा परतून घेतला आहे आणि थोडी लसूण मी भाजायला पण टाकली आहे, थोडं आलं आणि हा बघा कांदा थोडा लालसर होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता मी ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं, हे बघा असं चांगल्या पद्धतीने खरपूस मस्त भाजून घ्यायचं आहे. तर सुकं खोबरं अर्धी वाटी ते पण घातले, त्याच्यामुळे चांगलं जरा तरी येते. कोथिंबीर टाकली, झालं खोबरं भाजून. आता खोबरं भाजून झाले, आता हे थंड झालं की वाटून घेणार आहे. त्यानंतर कढई ठेवली आहे, आता तेल, नंतर कांदा, कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मगाशी जी पेस्ट बनवली होती ती पण थोडी मी इथे वापरली आहे. आता चांगले परतून घेतल्यावर टॅमॅटो पण फोडणीत टाकला आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला नरम होईपर्यंत. हा बघा, आता मालवणी मसाला, काश्मीरी लाल, chicken masala, गरम मसाला हे सगळं टाकून चांगलं परतून घेतलं आहे. आता मी वाटण टाकते. वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं परतून घेतले. आता आता या वाटणामध्ये चिकन घालते. हे बघा, आता चांगलं परतून घेतलं आहे.
थोडा पाच मिनटं जरा परतायचं. आणि आता मी झाकण ठेवून ह्याच्यावर थोडंसं पाणी ठेवणार आहे. दहा मिनटांनी झाकण उघडले, पाणी सुटले बघा कसं. आता वाटणाचं पाणी राहिलेलं आहे ना, ते मी याच्यामध्ये घालून घेते. थोडंसं मीठ मगाशी मी टाकलं होतं आणि आत्ता थोडं टाकलं आहे. आणि आता मी झाकणावरचं गरम पाणी थोडंसं घातलं आहे त्याच्यामध्ये. आता पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. आता झाकण ठेवायचं आणि मस्त शिजवून घ्यायचं. हां, थोड्या वेळाने मी झाकण काढलं आहे. आता बघूया चिकन शिजलं आहे का. आता बघू चिकन शिजलं आहे का. हे बघा, चांगलं शिजलं आहे आता मस्त. आता चिकन शिजलेलं आहे. थोडी कोथिंबीर घालून घेतली.
आता आपलं झणझणीत चिकन तयार झालेलं आहे.
ही पद्धत वापरून तुम्ही एकदा चिकन करून बघा.